नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सगळ्यांनाच पडतो रोज प्रश्न की नाश्त्याला काय बनवायचं, किंवा मुलांना तेच तेच खायला रोज नको असतं, किंवा मग मुलं बाजरी किंवा ज्वारीची भाकरी खायला मागत नाहीत. तर अशा वेळेला हा बनवलेला खमंग असा पौष्टिक बाजरीच्या पिठापासून बनवलेला हा नाश्ता तुम्हाला पण सुचत नसेल रोज काय बनवायचं, तर हा नाश्ता एकदा नक्की करून बघा. करायला अगदी सोपा, त्यासोबत पौष्टिक आणि 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा बाजरीच्या पिठापासून बनवलेला खमंग नाश्ता. तर चला बघूया कृती. तर इथं मी 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही इथं ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा भरून गव्हाचं पीठ घातलं आहे आणि 1 चमचा बेसनचं पीठ घातलं आहे. तर गव्हाचं पीठ थोडंसं चिकटपणा येण्यासाठी घातलेलं आहे आणि बेसनच्या पिठामुळे रंग छान येतो. पिठामध्ये मी आता चवीनुसार इथं मीठ घालून घेते. त्याचसोबत एक जिरं पावडर घातले, भाजलेल्या जिऱ्याची जी पावडर असते ती घातले, हळद घालून घेतले. हळद घातल्यानंतर आता इथं तिखटासाठी मी इथं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. तर हा 1 चमचा भरून घालून घेते. तर इथं मी एक 5 मिरच्या आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेऊन ते मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. तर हा 1 चमचा ठेचा घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचसोबत मी इथं थोडीशी मिरची पावडर घातली. आपण मुलांसाठी करत असू तर तिखट अगदी तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. इथं अगदी थोडीशी मी मिरची पावडरसुद्धा घातली. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालत याचं सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर करायला अतिशय सोपं आहे, अगदी झटपट असा बनेल. बऱ्याच वेळा मुलांना भाकरी खायला आवडत नाही, तर अशा वेळेला असं काहीतरी करून दिलं तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आता इथं बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता चांगलं सरसरीत असं भिजवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने आता इथं पीठ भिजवल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालते. त्याचसोबत अर्धी वाटी खिसून घेतलेलं गाजर घातलं आहे. आता इथं जी तुमची मुलं भाज्या खात नाहीत त्या भाज्या तुम्ही इथं खिसून किंवा मिक्सरला थोडंसं बारीक अशा फिरवून इथं वापरू शकता. टोमॅटो घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, मेथी घालू शकता किंवा इथं कोबी घालू शकता बारीक असा चिरून. त्यासोबत गाजर या भाज्या तुम्ही इथं वापरू शकता जी मुलं खात नाहीत त्या. आता इथं हे पीठ चांगलं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालून अजून हे पीठ थोडंसं असं छान मिक्स करून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले, तिखट, मीठ कमी असेल तर इथं आपण घालून घेऊ शकतो. आता इथं मी तवा गरम करायला ठेवला होता, तर तवा गरम झाला आहे चांगला. आता गॅस थोडासा कमी करते आणि ह्याच्यावरती मी तेल थोडंसं घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर जे आपण बाजरीच्या पिठाचं मिश्रण करून ठेवलं आहे तर हे पळीनं मी या तव्यावरती थोडंसं पसरवून घेते. थोडंसं मी इथं जाडसरच करते.
तर अशा पद्धतीने हे तव्यावरती व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे. तर इथं आपण सोडा किंवा इनो कशाचाही वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप मस्त अशी जाळी सुटते. आता थोडंसं तेल बाजूला सोडून ह्याच्यावरती मी झाकण घातले. 1 ते 1.5 मिनटं मी मध्यम गॅसवरती थोडंसं झाकण घालून वाफ काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता वरच्या साईडला वरची साईड बाजू पूर्ण अशी सुकल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने हे उलटवून घ्यायचे, नाही तर मग ते तुटू शकतं ओलं असेल तर. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या बाजूने उलटवून घेतले आणि बघू शकता रंग किती सुंदर आला आहे ह्याला आणि छान असं खरपूस भाजलं गेले. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीनं मी भाजून घेणार आहे. तर इथं आपण बाजरीच्या पिठाचे Dhirde बोला, तर तुम्हाला पातळ आवडत असतील तर तुम्ही हे पीठ छान असं सरसरीत करून पातळसुद्धा ह्याचे डोशाप्रमाणे पातळ असे डोसे बनवू शकता, ते सुद्धा खूप मस्त कुरकुरीत होत आहेत. तर मी इथं थोडेसे जाडसर बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता मी दोन्ही साईडून या पद्धतीने छान असं खरपूस भाजून घेतले आणि बघू शकता किती मस्त असा नाश्ता तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी अजूनसुद्धा एक करून घेते. तुम्हाला छान कुरकुरीत खायला आवडत असेल तर तुम्ही हे पीठ छान असं पातळ करून याचे डोसेसुद्धा बनवू शकता, अगदी छान होतात. तर अशा पद्धतीने मी पीठ परत एकदा तव्यावरती छान पसरवून घेतलं आहे. थोडंसं तेल सोडून घेतलं होतं पीठ पसरवायच्या अगोदर तव्यावरती. आता परत थोडंसं तेल घातलं आहे, झाकण घालते आणि छान अशी वाफ काढून घेते. तर इथं बघू शकता अजिबातही तव्याला चिटकत नाही, छान असं उलटलं जातं. तर मस्त असा रंग आलाय. तर याच पद्धतीने मी सर्व करून घेते. तर इथं बघू शकता तयार झाला आहे मस्त असा जाळीदार आणि पौष्टिक बाजरीच्या पिठाचा नाश्ता. तर बराच वेळ आपल्याला काही सुचत नाही मुलांच्या डब्याला, ऐन वेळेला काय द्यायचं किंवा झटपट काय बनेल, तर अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणार हा खुसखुशीत मस्त चविष्ट त्यासोबत खूप जास्त पौष्टिक असा बाजरीच्या पिठाचा नाश्ता तयार झाला आहे. रेसिपी कुठे जरा जरी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. आणि तुमचं सहकार्य, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुमच्या या सहकार्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद आहेत. तर चला भेटू परत अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप धन्यवाद.